नमस्कार शेतकरी मित्रांनो, D S News Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसान योजनेच्या पुढील हप्त्यासंदर्भात याचबरोबर काही नवीन अपडेट्स आलेले आहेत. फार्मर I D म्हणजे काय, कारण की फार्मर I D या डॉक्युमेंटमुळे भरपूर शेतकरी संभ्रमात पडलेले आहेत. काही शेतकऱ्यांना वाटत आहे की आता फार्मर I D माझ्याकडे नाही, मग आता मला पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही का? याचबरोबर हे फार्मर I D काय आहे, कुठे काढायचं आहे, या फार्मर I D संदर्भात आणि नमो शेतकरीच्या आणि पीएम किसानच्या पुढील हप्त्यासंदर्भातलं डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की हे व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमचे सगळे नमो शेतकरी आणि पीएम किसान आणि फार्मर I D जे काही डॉक्युमेंट आहे त्याचे संपूर्ण डाऊट्स क्लिअर होणार होणार आहेत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो D S News Marathi आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम नमो शेतकरी आणि पीएम किसान या दोन्ही हप्ते येणार आहेत आणि हे दोन्ही हप्ते एकत्रच येणार आहेत, हे सर्वप्रथम शेतकऱ्यांना मी सांगू इच्छितो. याचबरोबर आता पुढचं महत्त्वाचं अपडेट म्हणजे आता केंद्र सरकारच्या माध्यमातून जे काही सात नवीन योजना आणलेल्या आहेत त्या सात योजनेपैकी एक महत्त्वाची योजना ॲग्रीस्टेक योजना आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एक शेतकरी विशिष्ट ओळखपत्र म्हणजे इंग्लिशमध्ये फार्मर I D शेतकऱ्यांना का काढायला सांगलेलं आहे. आता हे फार्मर I D काय, आता शेतकऱ्यांना रंजकपणे सांगले जात आहे की आता हे फार्मर I D नसल्याशिवाय असल्याशिवाय शेतकऱ्यांना पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार नाही. परंतु हे खरं आहे, परंतु हा फार्मर I D नमो शेतकरी आणि पीएम किसानसाठी आताच बंधनकारक करण्यात आलेला नाही, परंतु एक वर्ष दोन वर्षाच्या नंतर हे बंधनकारक करण्यात येईल. त्यामुळे शेतकऱ्यांना वाटत आहे की आता माझ्याकडे फार्मर I D नाही, आता लवकरात लवकर काढावा, त्यामुळे शेतकऱ्यांची आर्थिक लूटसुद्धा होऊ शकते. त्यामुळे फार्मर I D नसेल तरी तुम्हाला काही टेन्शन घ्यायची गरज नाही. फार्मर I D जरी नसला तरी तुम्हाला पुढचा पीएम किसान आणि नमो शेतकरीचा हप्ता येणारच आहे. परंतु आता त्याच्यामध्ये फार्मर I डीच्या व्यतिरिक्त दुसरा जर विषय बोलायचा झाला तर तुम्हाला अपात्र कसं केलं जाणार ते तुम्हाला सांगतो. तुम्हाला जर तुमच्या आधारला बँक खातं लिंक नसेल तर तुम्हाला तो हप्ता येणार नाही. याचबरोबर तुम्हाला तुमची जर पीएम किसानची जर केवायसी झाली नसेल तर तुम्हाला अपात्र केलं जाईल. याचबरोबर तुमचं लँड रेकॉर्ड जर नो असेल तर तुम्हाला अपात्र केलं जाईल किंवा तुमचा तुमचा पुढचा हप्ता शासनाच्या माध्यमातून थांबवला जाईल. त्यामुळे तुम्हाला ह्या तीन गोष्टीकडे लक्ष द्यायचे, तीन बाबी महत्त्वाच्या आहेत, ज्याच्यामध्ये आधारला बँक खातं लिंक असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. याचबरोबर तुम तुमचे पीएम किसानची केवायसी करणं गरजेचं आहे. याचबरोबर तुमचं लँड लँड सीडिंग जर तुमचं स्टेटस नो दाखवत असेल, तुमची सातबारा होल्डिंग घेऊन तुम्ही तहसील कार्यालयामध्ये किंवा कृषी विभागामध्ये जाऊन ते दुरुस्त करू शकता. ते जर तिन्हीपैकी एक जर नो असेल तर तुम्हाला पुढचा हप्ता येणार नाही. परंतु फार्मर I D सध्याच बंधनकारक करण्यात आलेला नाही, त्यामुळे शेतकऱ्यांनी हे स्पष्टपणे लक्षात घ्यावं. फार्मर I D जर तुम्हाला काढायचा असेल तुम्ही सी एस सी केंद्रावर जाऊन तुमचा स्वतःचा शेतीचा फार्मर I D म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र, शेतकरी विशिष्ट प्रमाणपत्र तुम्ही काढू शकता. आता भविष्यामध्ये हा फार्मर I D सुद्धा शेती शेतीचे संपूर्ण जे काही तुमचे डॉक्युमेंट आहेत हे ते जसं की आपलं आपलं स्वतःचं आधार कार्ड, आधार कार्डसारखं शेतीचं एक ओळखपत्र म्हणजे फार्मर I D काढला जाणार आहे. परंतु सध्याच तो पी एम किसान आणि नमो शेतकरीसाठी बंधनकारक केलेला नाही. परंतु एक वर्ष दोन वर्षानंतर ज्यावेळेस हे योजनेची अंमलबजावणी होईल त्यावेळेस हा फार्मर I D महत्त्वाचा राहील. परंतु सध्या नमो शेतकरी आणि पी एम किसानसाठी हा I D महत्त्वाचा नाही आहे, परंतु एक वर्ष आणि दोन वर्षानंतर तो ग्राह्य धरला जाणार आहे. आता याच्याच बरोबर आपण जर पाहिलं तर आता शेतकऱ्यांना हा प्रतीक्षा लागलेली की आता पुढचे हप्ते कधी येणार. सध्या शासनाच्या माध्यमातून कोणतीही तारीख जाहीर झालेली नाही, परंतु फेब्रुवारी महिन्यामध्ये नमो शेतकरी आणि पी एम किसानचा पुढील हप्ता येऊ शकतो. अद्यापर्यंत फिक्स तारीख केंद्र आणि राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली नाही, परंतु वीस फेब्रुवारी आणि पंचवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान हा हप्ता येऊ शकतो आणि दोन्ही हप्ते एकत्रच येणार आहेत. कारण की शासनाच्या माध्यमातून जसं की केंद्र सरकारच्या माध्यमातून पी एम किसान योजना काढली त्याच्याच अनुषंगाने त्याच धर्तीवर नमो शेतकरी दोन्ही योजना समान आहेत, त्यामुळे दोन्ही योजनेचे इथून पुढचे पैसे सा एका दिवशी येणार आहेत. अशा पद्धतीचं एक नवीन नमो शेतकरी आणि पी एम किसान संदर्भातलं अपडेट आहे. आता याच्या व्यतिरिक्त जर नमो शेतकरी आणि पी एम किसान संदर्भात काय प्रश्न असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. ते सर्व कमेंट कमेंट्समधले प्रश्न आपण पुढ पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करूया. आता एक छोटासा अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद.